नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय यांच्याकडून एक परिपत्रक आपल्या समोर आलेलं आहे. दिनांक बघा या परिपत्रकाची 10 नोव्हेंबर 2025 हे परिपत्रक आहे आणि महिला व बालविकास विभाग यांच्याकडून हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. संघटनेसोबत बघा, जी आपली संघटना आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्यासोबत 18/8 म्हणजे 18 ऑगस्ट रोजी एक आपली बैठक झालेली. त्याच्यानंतर अजून एक बैठक झालेली 8/9/2025 रोजी बैठक झालेली. त्या बैठकीचं इतिवृत्त आपल्या समोर आलेलं आहे. संघटनेने निवेदनात सादर केलेले मुद्दे आणि त्याच्यावर बैठकीत झालेली चर्चा व आयुक्तालय यांनी केलेली कार्यवाही हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एकूण 8 मुद्दे आपल्या संघटनेने मांडले होते. त्या 8 मुद्द्यांपैकी 8 मुद्द्यांवर बैठकीत चर्चा झाली आणि त्याच्या संदर्भात आयुक्तालय एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्याकडून काय कार्यवाही करण्यात आली हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ ताईंनो थोडा मोठा होणार आहे, परंतु व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. दिनांक बघा या व्हिडिओची 10 नोव्हेंबर 2025 चा हा व्हिडिओ आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्या मार्फत 18/8/2025 रोजी प्राप्त निवेदनातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांच्या अनुषंगाने माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात दिनांक 8/9/2025 रोजी दुपारी 3 वाजता बैठक घेण्यात आली. या बैठकीत अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्या मागणी निवेदनातील मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली आणि त्या बैठकीचे इतिवृत्त हे खालीलप्रमाणे आहे. बघा, तुम्हाला इथं 2 मुद्दे दिसत आहेत, संघटनेच्या निवेदनातील मुद्दे आणि बैठकीत झालेली चर्चा व कार्यवाही असे दोन तुम्हाला म्हणजे आपण फरक ओळखा. या पद्धतीने त्यांनी फरक इथे दाखवला, म्हणजे संघटनेने काय मागणी केली आणि बैठकीत काय चर्चा झाली हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा ताईंनो, 1 नंबरचा मुद्दा बघा, संघटनेने काय मागणी केली बघा, FRS चे काम करण्यामुळे प्रचंड अडचणी निर्माण होत आहे, त्या सर्व अडचणी सोडवा. THR वाटप केल्याची नोंद पोषण ट्रॅकर ॲप मध्ये घेण्यासाठी सोपी आणि सुटसुटीत पद्धती करा. नेटवर्क किंवा OTP मिळत नसल्यामुळे FRS चे काम होत नाही. अंगणवाडी सेविकांना त्यासाठी जबाबदार धरून त्यांचे मानधन कपात करू नये, त्यांना नोटिसा देऊ नये, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही चालू आहे ती कार्यवाही करू नये अशी मागणी संघटनेने केलेली. तसेच शासनाने दिलेली mobile phone, SIM card, data recharge मध्ये FRS चे काम होत नाही, त्यामुळे चांगल्या क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्या स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्चाने डेटा रिचार्ज करून FRS करण्याची जबरदस्ती अंगणवाडी सेविकांना केली जात आहे. असं करूनही लाभार्थ्यांकडे मोबाईल फोन नसणे, आधार जोडणी नसणे, OTPची असमर्थता आदी समस्यामुळे FRSचं काम होत नाही. तर या पद्धतीने संघटनेने मागणी केलेली. आयुक्तालय यांच्याकडून काय उत्तर आलेलं आहे बघा. FRSचे कामकाजात अंगणवाडी सेविका यांना देण्यात येणाऱ्या निवेदनातील नमूद अडचणीबाबत चर्चा करण्यात आली. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये FRSची नोंद करणे हे केंद्र शासनाने नेमून दिलेले काम आहे. सर्व राज्यांमध्ये सुद्धा सदरचे कामकाज करण्यात येत आहे. आपल्या राज्यात आतापर्यंत 94% कामकाज पूर्ण झाले आहे आणि राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका यांना सॅमसंग कंपनीचा दर्जेदार फोन देण्यात आलेला आहे. तसेच 87,486 अंगणवाडी सेविकांना डेटा कार्डसाठी सिम कार्ड उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. उर्वरित अंगणवाडी सेविकांना सिम कार्ड पुरवठ्याची कार्यवाही सुरू आहे असं म्हटले गेलेलं आहे. FRS बाबत eKYC ही एकदाच करायची आहे. याकरिता वन टाइम OTPची आवश्यकता आहे. नंतर THR वाटप करताना फक्त लाभार्थ्यांचा फोटो घ्यायचा आहे. FRS न झाल्यामुळे मानधनात कपात करण्याबाबत कोणत्याही सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या नाहीयेत. FRS बाबत अजूनही काही अडचणी असतील तर टेक्निकल टीमला कळवून अडचणी सोडवण्यात येतील असं माननीय आयुक्तांनी बैठकीमध्ये सांगितलेले आहे. दुसरा मुद्दा काय आहे ते पहा. तर बघा ताईंनो, दुसरा मुद्दा आपल्या समोर आहे. पोषण ट्रॅकर ॲपची नवनवीन आवृत्ती दरमहा निघत आहे. त्यामुळे त्यात झालेले नवीन बदल अंगणवाडी सेविकांना समजण्यास कठीण जात आहे. तेव्हा अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत द्यावे. तर याच्या संदर्भात आयुक्तांनी काय उत्तर दिलेलं आहे पहा. पोषण ट्रॅकर संबंधी मागणी व गरजेनुसार प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. तथापि दरमहा येणाऱ्या नवनवीन आवृत्तीबाबत केंद्र शासनास पुन्हा विनंती करण्यात येईल अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची काम करण्याची सक्ती अंगणवाडी सेविकांना करण्यात येत आहे. पोषण ट्रॅकर ॲप व FRS मुळे अंगणवाडी सेविकांवर सध्या प्रचंड कामाचा ताण आहे. अंगणवाडी सेविकांना त्यांचे मूळ काम करण्यास वेळ मिळत नाही. इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडीच्या मूळ कामावर त्यांचा विपरीत परिणाम होत आहे. पूर्वी प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही आरोग्य खात्याकडे होती. आशा स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या, त्यामुळे सदरील योजना ही आरोग्य विभागाकडे ठेवण्यात यावी. प्रधानमंत्री मातृवंदनेची माहिती इंग्रजी भाषेत ऑनलाईन भरायची आहे हे संघटनेचं म्हणणं आहे, परंतु आता त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. मातृवंदनेचा फॉर्म आपण मराठीमध्ये सुद्धा भरू शकतोय. तर बघा आयुक्तांनी काय उत्तर दिले आहे ते पहा. प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही केंद्र शासनाची योजना आहे. यापूर्वी सदर योजना राज्यातील आरोग्य विभागामार्फत चालवण्यात येत होती. मागील 3 महिन्यांपासून हे काम ICDS या विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहे. या योजनेप्रमाणे आतापर्यंत 46 लाख लाभार्थ्यांना लाभ देण्यात आलेला आहे. सदरची योजना नव्याने या विभागास चालवण्यास दिलेली असल्याने अंगणवाडी सेविकांच्या कामात वाढ झालेली आहे, ही बाब मान्य आहे. तथापि योजनेमधील लाभार्थी गरोदर महिलांना योजनेद्वारे लाभ मिळत आहे. या बाबीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. या कामासाठी मोबदला म्हणून अंगणवाडी सेविकांना 250 रुपये एवढा इन्सेंटिव्ह मिळणार आहे. या योजनेतील जुने प्रलंबित काम हे बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या स्तरावर आहे. संबंधितांना सदर काम पूर्ण करण्याबाबत सूचनापत्र सुद्धा देण्यात येणार आहे, असं आयुक्तांनी उत्तर सांगितलेलं आहे. तिसरा मुद्दा बघा, सॉरी पुढचा मुद्दा बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्रता अपात्रता निकषांच्या अनुषंगाने लाभार्थी तपासणी करण्याचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांना काही ठिकाणी लावण्यात येत आहे. या सर्वेक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण तिच्या घरच्या मंडळीसोबत कायमची वैरभावना निर्माण होईल. तसेच अंगणवाडी सेविकेंना गावात किंवा शहरात काम करणे कठीण होईल. भविष्यकाळात याचा राग मनात धरून अंगणवाडी केंद्रात राजकारण सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा विचार करून त्याचे फेर सर्वेक्षण करण्याचे काम सेविकेंना देऊ नये असं म्हणण्यात आलेलं आहे. आयुक्तांनी बघा याच्यावरती काय उत्तर दिलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलबजावणी करण्याकरिता अंगणवाडी सेविकांना द्यावयाचा प्रोत्साहन भत्ताबाबत आयुक्त स्तरावरून पाठपुरावा करण्यात येईल. म्हणजे काही अंगणवाडी सेविकांना जो अजून भत्ता भेटलेला नाही लाडक्या बहिणींचे फॉर्म भरण्याचा, तो सुद्धा लवकर देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. तसेच या योजनेतील फेर लाभार्थी पडताळणीचे काम अंगणवाडी सेविकांना देण्यात येऊ नये याबाबत शासनास विनंतीपत्र देण्यात येणार आहे. केंद्र शासनाचे दिनांक बघा 12 मार्च 2024 या पत्रानुसार अंगणवाडी सेविकांना BLO चे काम देण्यात येऊ नये या संदर्भात स्टेट इलेक्शन कमिशन यांना शासन स्तरावरून यापूर्वीच पत्राद्वारे कळवण्यात आलेले आहे. म्हणजे यावेळेस जर निवडणूक लागली तर अंगणवाडी सेविकांना BLO चं काम करावं लागणार नाही अशी माहिती तर आपल्या समोर आलेली आहे. बघा 5 नंबरचा मुद्दा बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दरमहा देण्यात येणारा प्रस्ताव योग्य असून कॅबिनेटमध्ये तो सादर करण्यात आला नाही असे आम्हाला वारंवार सांगण्यात आलेले आहे. परंतु पेन्शन विषयकता प्रस्ताव मात्र सादर केलेला नाही ही वस्तुस्थिती आहे. तरी नाना म्हणजे प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर केल्यानंतर पेन्शनचा GR त्वरित काढावा अशी मागणी करण्यात आली आहे. तर बघा पेन्शन हा विषय धोरणात्मक बाब असल्यामुळे आयुक्तांचं उत्तर पाहता येईल. पेन्शन हा विषय धोरणात्मक बाब असल्याने शासन स्तरावरून प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. अंगणवाडी संघटनेच्या मागणीनुसार सदर प्रस्ताव अवलोकनासाठी उपलब्ध करून देण्यात येईल अशी माहिती आपल्या समोर आली आहे. 6 नंबरचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 25/4/2022 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळण्यास पात्र आहेत असा निर्णय दिलेला आहे. परंतु महाराष्ट्र राज्यात त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्याची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी ही विनंती. ग्रॅज्युटीच्या रकमेमध्ये एक रकमी सेवा समाप्ती लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. शासनाने या विचाराशी आम्ही सहमत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी व एक रकमी सेवा समाप्ती लाभ त्यांना स्वतंत्र देण्यात यावे अशी मागणी संघटनेने केली आहे. याच्यावरती बघा आयुक्तांनी काय उत्तर दिले आहे तो महत्त्वपूर्ण आहे. बघा, ग्रॅज्युटी हा विषय धोरणात्मक बाब असल्याने शासन स्तरावरून प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. अंगणवाडी संघटनेच्या मागणीनुसार सदर प्रस्ताव अवलोकनासाठी उपलब्ध करून देण्यात येईल अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. 7 नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, 4/10/2024 रोजी शासनाने अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनामध्ये अनुक्रमे 3000 2000 वाढ माहे ऑक्टोबर 2024 पासून सुरू केलेली आहे. अंगणवाडी सेविकेंना 2000 रुपये व मदतनीसांना 1000 रुपये कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता मंजूर केला आहे. परंतु केंद्र शासनाने अंगणवाडी सेविका व मदतनीसांची नियुक्ती ही ठोक मानधन व ठराविक वेळ यानुसार केलेली आहे. त्यामुळे 2000 व 1000 प्रोत्साहन भत्त्याची रक्कम त्यांच्या नियमित मानधनामध्ये वर्ग करून अंगणवाडी सेविकेंना सरसकट 15,000 रुपये व मदतनीसांना सरसकट 8,500 रुपये मानधन देण्यात यावे. माहे ऑक्टोबर 2024 पासूनचा भत्ता अद्यापही अंगणवाडी सेविका व मदतनीसांना देण्यात आलेला नाही, तो सरसकट देण्यात यावा अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. तर बघा याच्यावर आयुक्तांनी काय उत्तर दिलेलं आहे ते पहा. अंगणवाडी कर्मचारी यांना मानधन वाढीमध्ये द्यावयाचा प्रोत्साहन भत्ता दिनांक 9/9/2025 पासून म्हणजे 9 सप्टेंबर 2025 पासून त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि पोषण अभियानाअंतर्गत द्यावयाच्या प्रोत्साहन भत्त्याची गणना करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाकडून निधी उपलब्ध होताच प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जमा होणार आहे. म्हणजे पोषण महासप्ताह म्हणजे पोषण अभियानाअंतर्गत जे आपण काम केलं त्याचा सुद्धा भत्ता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी आयुक्त यांनी माहिती दिली आहे. 8 नंबरचा मुद्दा बघा काय आहे. 8 नंबरचा खूप महत्त्वपूर्ण मुद्दा आहे ताईंनो. थकीत TA DA, इंधन बिल, सिम कार्ड रिचार्जसाठी पैसे, स्टेशनरीसाठी पैसे, गणवेश भत्ता, केंद्र शासनाकडून मिळणारा पोषण ट्रॅकर प्रोत्साहन भत्ता CBE पैसे देण्यात यावे. तर याच्यावरती बघा आयुक्तांनी काय उत्तर दिलेलं आहे. TA DA रक्कम बाबत प्रकल्प स्तरावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीमधून प्राधान्यक्रमाने अंगणवाडी कर्मचारी यांचे TA DA देण्याबाबत सूचना पत्र देण्यात येईल. बीट तसेच प्रकल्प स्तरावर वारंवार बैठकीचे आयोजन करण्यात येऊ नये याबाबत ही सूचना पत्र देण्यात येईल. TA DA अदा करण्याकरिता जिल्ह्याचा आढावा घेऊन थकीत TA काढण्याची टाइम बॉन्ड पद्धतीने कार्यवाही करण्यात येईल. 2 नंबरचा त्याच्यामध्ये ऑप्शन बघा, आयुक्त स्तरावरून पाठपुरावा करण्यात आलेले सिम कार्ड बंद असल्यास त्याबाबतची बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडून माहिती घेऊन सिम कार्ड बंद करण्याची कार्यवाही करण्यात येईल. तसेच बघा 3 नंबरचा ऑप्शन बघा, त्याच्यामधीलच अंगणवाडी कर्मचारी यांना वर्षातून 16 दिवसाऐवजी 20 दिवस रजा अनुज्ञेय करण्याबाबत शासनास प्रस्ताव सादर करण्यात येईल. म्हणजे ताईंनो, आपली रजा ही आता वाढणार आहे. आपल्याला जी 16 दिवसांची मानधनी रजा होती त्याच्याऐवजी 20 दिवसांची रजा लवकरच करण्यात येईल असं म्हणण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये 4 नंबरचा ऑप्शन बघा, पोषण अभियानाअंतर्गत देण्यात येणाऱ्या CBE कार्यक्रमाचा निधी, सिम कार्ड रिचार्ज, प्रोत्साहन भत्ता केंद्र शासनाकडून निधी प्राप्त होताच अदा करण्यात येईल अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. नागरी भागात स्वयंसेवी संस्थांनी आयुक्तालयाचे पूर्वी शिवाय काम करू नये याबाबत सुद्धा सूचना पत्र देण्यात आलेले आहे. खूपच महत्त्वपूर्ण माहिती आपल्या समोर आलेली आहे ताईंनो. संघटनेने जे 8 मागण्या केल्या होत्या त्या 8 मागण्यानुसार एकूण बघा संघटनेने आपल्या 8 मागण्या केल्या होत्या, त्या 8 मागण्यांवर आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना कैलास पगारे सर यांनी सर्व अंगणवाडी सेविकांचे मदतनीसांचे जे काही प्रश्न होते त्याच्या संदर्भात सर्व सविस्तर माहिती सांगितलेली आहे. याच्यामध्ये या पद्धतीनेच इथून पुढे कार्यवाही होणार आहे असं इथं म्हणण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती खूपच महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुम्हाला काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.